काल ते धनंजय मुंडे यांना नामदेव शास्त्री यांनी पाठिंबा दिला होता तर तुम्ही म्हटले होते ते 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 <laughs> की ते तसं बोलू शकत नाही तसं बोलले असतील तर ते आपले माग त्यात बदल करतील मात्र त्यानंतर देखील नामदेव शास्त्री यांनी म्हटलं की मी अजूनही धनंजय मुंडे यांच्या पाठिंबा पाठिंबा त्यांना आहे आणि ते गुन्हेगार नाही ते आपल्या बोलतेवर ठाम आहे काय असत महंतांबद्दल आपण थोडं वारकरी संप्रदायाची संप्रदायाचे शिष्य आपण म्हणजे त्याच्यामुळं आपण बोलताना थोडंसं त्यांची मान मर्यादा ठेवून बोललं पाहिजे म्हणून आपण त्यांना काही बोललो नाही आणि कुठंही बोलणार नाही त्यांचा दुसरं असता तर आत्तापर्यंत त्याला जशाल तसंच उत्तर दिलं असतं ते म्हणतं इथं त्यांचा दोष नाही देव दादा त्यांचा दोष नाही पाप करविता त्याचं पाप कुठं दम खायला तयार नाही म्हणजे धनंजय मुंडेचं सरळ पाप ओखाळून येत आहे तेव्हा हे कुठं सांगावं हे कळा ना स्वतःच्या समाजाला कलंक लावला त्या टोळीमुळं फक्त टोळी टोळी चालीत होते हुंडाच्या टोळ्यात त्याची टोळी जात किती काही संबंध नाही त्याच्यात जातीचं काही संबंध नाही व त्याची टोळी ते माकडं वडीची इकडं तिकडं जातीवर जातीचा काही संबंध नाही त्याच्यात पाप तुम्ही करायचं पुढं सांगावं हे कळत नाही दिलं बाबाजीला सांगू बाबाला काही सुसना बाबा दिलं बसकून सकाळी हे करू त्यामुळं माझं वैयक्तिक वैयक्तिकमध्ये त्यांना दोष देण्यापेक्षा ना करून घेणारा निर्णय की कलंकलावर हे सुद्धा करत नाही हा मात्र एक गोष्ट खरी मी ती काल पण सांगितली की दुर्दैव महाराष्ट्राचं ते जर म्हणते आहेत दौमेगडाचे महंत म्हणजे भगवान म्हणजे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराजजी जे बाबाजी म्हणते की आरोपीची मानसिकता कशामुळं झाली हे फक्त दुर्दैवी वाक्य आहे त्यातलं कारण म्हणजे तुम्ही आरोपी पण ओढताय आणि संतोष भायाचं कुटुंब व्हाऱ्यावरती हो त्यांचे कोण बोलत नाही ते एक दुर्दैव आणि बाबाजींचं जे म्हणण्याचा जी उद्देश होता तो मात्र चांगला नव्हता हे मात्र सत्य आहे कारण त्यावेळेची बॉडी लँग्वेज त्यांचे बोलण्याची आणि नंतरची ते थोडंसं लक्षात आलं पण एक विश्वास होता कारण शेवटी त्यांनी ज्या आशयावरती पाठिंबा दिला होता असा अंदाज आहे समुदाय तर समुदायाचा विषय नाही तर सगळ्या परिसरातलेच जाते धर्माचे लोक धम्यगडाला नारायण धौम्यगडाला भगवानगडाला मानणारे त्यामुळं ते ते शक्य नव्हतं ते बोललेले ठीक आहे त्यांनी ते पाठराखण करायचा प्रयत्न केला असेल पण मी हे सांगितलं होतं की ते मात्र त्याच्यात दुरुस्ती करतील स्वच्छताप म्हणून का होईल किंवा जे काय शब्द असतील त्याला अध्यात्मात त्यांनी ते केलं ते म्हणजे काय बोलण्यात थोडंसं होऊन गेलं ना दुरुस्ती करायला तयार नाही आपल्याबरोबर नाही ती नाही हा आता ते त्यांचा प्रश्न आहे मग मी पुढं काय बोलू शकत नाही हां ते त्यांचा प्रश्न आहे कारण तुम्हाला जर नुसती सलायन लावली आणि उशी काहीतरी रक्त आलं म्हणून तुम्ही एवढं भावनाविवध झाला की लगेच मी आरोपीचा विचार करा गुन्हेगार नाही अमुक तमूक या गोष्टी बोलल्या गेले ते चांगलं तुम्हाला जर नुसते सलांचे एक पट्टीन रक्त दिसलं असेल तर संतोष भयाच्या अंगात साकळलेलं रक्त ते लिटोरो लिटोर होतं ते का दिसलं नाही असं नाही असं नाही पण शेवटी संतोष भैया नाहीये जगात त्यांच्या माराचा रक्ताचा विचार सुद्धा तेवढंच करणं गरजेचं होतं कारण ते सुद्धा गाव धौम्यगडाचं भवनगडाचं भक्तगाड आणि आशांबद्दल आपली अशी भाषा ते योग्य वाटलं नव्हता म्हणजे काय मी महाराजांना टार्गेट केलं नाही मला करायचं असतं तर मी कालच केलं असत पण चुकीचं झालं ते झालंच शंभर टक्के चुकीचं झालं ते झालं पण बरं झालं मी खरंच आणखीन त्यांना दोष देत नाही की तो धनंजय मुंडे या गोष्टी घडून आणतो याचं पाप झाकवायसाठी पावरून घेतो पण गडसुद्धा क कलंकाच्या बाजूने घेऊन जात आहे म्हणजे किती सुचलं नामकं केलं काय केलं सोसलं काय काय ते का म्हणजे ते बोललंच ही होत आहे पुढं मी सप्ताला गेलो मग लोक मला मनायला लागले म्हणून मी म्हणलो लोकांची भावना मांडली हे म्हणजे हे न न पटणार होतं ते न पटणार होतं कुठंतरी एखाद्या लेकराचा खून झाला मग तर संतोष भायच्या अंगात रक्त सासलं होतं सगळं साकाळ होतं किती रक्त सांगाळ होतं त्याचा तोड नव्हता तुम्हाला तो ती एक पट्टी दिसली आणि थोडं रक्त दिसलं सलाईन लावलेलं तर इतकं वाईट वाटलं तर त्या संतोष भायाचा माझ्या जीव म्हणला असेल हे खूप महत्वाचं होतं परंतु त्यांनी दुरुस्त केलं आहे का नाही मेकॅनिक्षण बघितलं नाही पण ते दुर्दैव आहे हो ती ते दुर्दैव होतं जरी एक बाजू घेण्याचा प्रयत्न केला असला तरी दुसरी बाजूसुद्धा कच्ची नाही आहे त्याचं ऐकून बाबाजींना बोलणं म्हणजे एक बाजू जरी तुम्हाला पक्की वाटत असली तर दुसरी बाजू बी कच्ची नाही आहे ना कुठल्या उद्देशानं आपण कोणता शब्द वापरतो हे बाबाजींनाच लक्षात आणायला पाहिजे होतं की आपला वापर करून आपल्याला तर नाही ना डाग लावणार म्हणजे ज्या ज्यावेळेस तुम्ही सोचलं त्या त्यावेळेस त्यांनी सोचलं की कुठली काय भाषाच होती ना ते काय थोडंसं विचित्रपणाचं होतं बरं ते असं म्हणाले की संतोष देशमुख यांच्या कुटुंब मुलांचं सगळं शिक्षणाची जबाबदारी आता मी घेतो नाही ते बाकीचं काय माहीत नाही मला हो भाषा दुसऱ्याच ऐकून बोलायची भाषा दुसऱ्याच ऐकून नाही बोलायची त्यांनाही रात्रभर बोलायचं आणि सकाळी आपण ते आपल्या लोकप्रिय चॅनलच्या समोर मांडायचं आणि ते अशा शब्दात मांडायचं की ते शब्द म्हणजे जिव्हारी आरपार पार बरं झालं पण महाराष्ट्रानं एक नवीन जातीवादाचं रूप बघितलं ते चांगलं झालं आम्हाला काही नाही करून जातीवादीचं पिंजऱ्या तो केलं जातं काहीच नाही करू मारुतीचे हेच धनंजय मुंड्याच्या टोळीनं धनंजय मुंडे स्वतः आम्हाला काहीच नाही करू गुन्हे दाखल करायला लावले त्या लाभाच्या टोळीला पुढं फोटोला चपलाच का लावतो ते धनंजय मुंड्या म्हणजे आणि आता गडाकडं पण गेला आहे दोन्य गडाकडं भगवान गडाकडं आता बाबाजींकडं गेलाय आणि आता याचना करायच्या पाप पण करायचं आणि दुसऱ्याला बोलायचं पण बोलताना काय रथ आपण खूप हेही बोलायला पाहिजे कारण हा विषय किती काही म्हणलं तरी तुम्हाला ज्या दिशेनं न्यायचा होता त्याच दिशेनं तुम्ही पहिल्या दिवशी घेऊन चाललेले होते परंतु तुमची बाजू जरी पक्की असली तरी समोरची सुद्धा कच्ची नाही हे हे लक्षात बोलताना आलं नसावं की काय ते मोग नाही ते स्वार्थासाठी महाराजांना उठवील कोणाला उठवी कोणाला संपूर्ण फक्त पैसा पाहिजे पैसा आता तेव्हा का गोड लागत होत पैसे गोळा करायला लावायचे एकाला खंडणी मागायला लावायचे एकाला खून करायला लावायचे एकाला तेव्हा गोड लागत होतं गाड्या घोड्या घेऊन घेणे शायनिंग मारणे राजकारणात पैसा उडविणे मौज मजा करणे लोकांचे लेकरं मारून टाकणे हे आणि आता ती खेटी ते पापती याच्यासाठी केलं आणि खेळतोय की आता पळतोय पळतोय जाय भाऊ इकडं जाय तिकडे जाय बाबाजींकडं जाय भगवानगडांच्या मंत्रांकडे जाय आपण दुसऱ्याचं थोंडण कसाला वजून घेऊन दुसरे संपवतो आपण ते एक स्टाईल होती की कधी नाकारायचं नाही एक स्टाईल होती बाजू भक्कम्य दाखवायचं होतं म्हणजे आमची असं ते शक्य नव्हतं कारण दुसरीसुद्धा लय पक्की बाजू ते त्यांच्या लक्षातच नव्हतं कारण तुम्ही खुणाचं करणाऱ्यांचं समर्थन नाही करू शकतं खून करणार आहे आमचं कशाला आरोपीचं समर्थन होतं ते होतं नव्हतं समर्थनच होतं रासरोस समर्थनच होतं ते त्यांची मानसिकता काय असेल खंडाने मागायला आले चोऱ्या करायला आले झेडछाडी करायला आले दरोडे टाकायला आले काय मानसिकता आहे त्यांची भंगार कुडलचे भंगारच नाही तर काय तिथे काय मानसिकता आहे की त्या भंगार सगळेच घेण्याचे आणि त्यांची मानसिकता विचारायची याने सांगितलं असं ना म्हणून ते सकाळी बोलले बाबा याने रातभर सांगितलं ते सकाळी बोलले त्यामुळं दोष यालाच बरोबर धनंजय मुंडे त्याचं काय कारण आपल्याला काय माहिती किती पन्नास झालं तर काय होणार आहे कोणाचं पन्नास गे ना दोनच काय पन्नास गे काय होत नाही कोणास नियत असायला लागते काम करताना बदललं पाहिजे माणसं बदल्याची क्रिमिनल माइंडची भावना कधीतरी एखाद्या लोकप्रतिनिधीनं सोडली पाहिजे खुंशीपणाची वागणूक आणि वर्तवणूक हिच्या एखाद्या मंत्र्यानं बदल केलाच पाहिजे नुसती खुंशी आणि क्रिमिनल माइंड तुम्ही दिवसा ते गेले आणखीन तरी बदला आ, होते ते दिवस गेले आणखीन तरी बदला तुम्ही वाईट मार्गाकडे नेऊ नका कारण धनंजय मुंड्यासारखे पायंडे दुसरे कोणीच पाडले नाही वाईट पायंडे क्रिमिनल माइंड छेडछाडी कुठं वा वसुले करायला लावणे खंडाण्या मागायला लावणे प्रति मोर्चे काढणे म्हणजे आरोपीच्या बाजूनं आम्ही काहीच नाही बोलून मी सुद्धा आणि अनेक सुद्धा काहीच नाही बोलू बोलून दाखल करायला लावतो बेटे फोटोला हर फोटोला चपला हणार लावतो म्हणजे याने जी उलटी रूढ पाडली आणि आता काल परवापासून तर एकच पाडली आता मन तर गळ्यात घेऊन पाडलं मंत्र करायला गणपाला याला दोन प्रश्न आहे इथे तुम्ही म्हटले की ते प्रतिमूर्ती काढण्यात आली तर पायंडा पडला त्यावर टीका झाली आता हा नवीन पायंडा आहे आरोच्या मदतीसाठी धार्मिक स्थळाचा आधार घ्या एखाद्या समाजाचा काय वाटतं येस अवघ सगळेच येतं तर दिसायला फक्त दिसून देत नाही पण सगळेच बघत आहेत तिथं असं नाही ते दिसून देत नाही ते पी एक बाजू कट धरून चालते कट धरून चालते ही टोळी फक्त धनंजय मुंड्याची फक्त टोळी बाकीची नाही की एखादा बैल जर असं झुपेला तर ती शिवळावर पडून तर ती सवच असते कोपऱ्या पोपऱ्यांचा राहील ते सामुदायिक जरी असलं सार्वजनिक जरी असलं सांप्रदायिक जरी असलं तरी ती एक कड धरून वाढणार ती टोळी तसं घडून आण तसं पाहिलं तर आता त्यातले काही शब्द आपल्याला हे नाहीत बरं काय आपल्याला म्हणजे आपल्या काय म्हणून त्याला आपल्याला त्याशी देणं घेणार नाही पण एखाद वाटतं मग हे बघा माणूस की धर्म जागा होतो मग आपला सुद्धा वेळेस वाटतं आपला ती बाजू नसून सुद्धा आमक झालं लय सोचलं त्याने कौटुंबिकाने सोसलं म्हणजे हे काय सुद्धा मग ह्या कौटुंबिक सोसलं मग त्या कुटुंबांनी नाही सोसल का हा तिने तरी काय केलं घराला तर बोललोच नाही मी गडाला बोललं बी नाही कारण देवधर्माला मानणार आहे तुम्हाला माहिती आहे मी पहिल्यापासूनचा शब्द आहे आपल्या तोंडा थांबी प्रत्येकाला आपण आपल्या धर्माचा गर्व असला पाहिजे प्रत्येकाला स्वाभिमान मी कट्टा कट्टरिंग मला स्वाभिमान हे पहिल्या पाहिजे शब्द तसं मी एक वारकरी संप्रदायाचा शिष्य मी गडाबद्दल बोलत नाही करून घेणारच नीट नाही आपलं पाप झाकायसाठी आपण कोणाला बोलतो आणि काय बोलतो याची परिसीमाच ओलांडल्या आहे तर काय तूच म्हणतो परत आणखीन दुसरे म्हणते ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस मला मराठ्यांनी सांभाळून काय विषय होता मग राजनाण्याचा फेकून आपण तर ते म्हणत नाही तू पन्नास घे रे काय होत नाही मी तर मी धक्कात लागू लागत तुला काय अन्याय करायचं होतं कारण तू किती बाजू अ भक्कम कर दुसरी बाजू सुद्धा पक्की काळजी करू नको तो असल्या किती उघड्या बीड उघड्या धनंजय मुंडे टोळी वळवळच करायची नाही तुम्ही कशाला बाबा संप्रदायाला नेहमी नाही करायला घेत आहे उगाच फजित आहे ना घेणं नाही देणं नाही पण हा एक नवीन पायंडा पडतोय पाडला आज एक समाजासाठी एक जण उभा होता उद्या दुसरा समाज दुसरे कोणतरी महाराज एखाद्या आरोपीसाठी उभा म्हणजे हा नवीन पायंडा आहे का राहू नये त्यांनी मग घ्याशे वागायला लागलं राहूच नाही पण का राहू नये मग खून करणाऱ्यांकडून बोलची बोलत नाही तुम्हाला ती एक, एक चा आ, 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 पट्टी दिसली अनुशी हातळ रक्त हे झालं तर आपल्याच एका चॅनलच्या बांधावरती आहे आणि बोलितलंय सुद्धा की असं वाटलं की ती पट्टी बघितल्यावर आणि ते थोडंस हातळ रक्त दिसल्यावर दिसले लावलेलं आहे मराव वाटलं काय शब्द येतो मराव वाटलं आणि संतोष भाई देशमुख मेले तिथं काहीच नाही ते शिष्य नाही ह्याबद्दल काय वाटलं नाही ब्रभू शिक मारलं नाही क्रूर ती क्रूर आणि इतकं रक्त सांगाळ होतं त्यांच्या अंगात की बघितलं तरी माणसं चक्राय च्च्च उकडत होती तिथं अनेक गोरगरीबावर झाले ना अनेक गोरगरीबावर झाले संतोष भाईला तर न्याय आम्ही देणारच हा <laughs> आम्ही तर देणार आम्ही नाही आता कोणी दे किती बाजू भक्कम करून ती दुसरी बी बाजू लयपक्की तसल्या धमक्यात नाही जायचं तसल्या धमक्यात नाही जायचं भक्कमपणे हेदान भक्कमपणे हेदान आमके नाही तसल्या धमक्यात जायचंच नाही हा सुता सारखं सोयीचं सरळ करून घेतलं पाहिजे चांगलं केलं पाहिजे व्यवस्थित yeah. बाजू राहिली पाहिजे सामंजस्याची भूमिका राहिली पाहिजे पाड्यापाड्या असतात तुम्हाला पाड्याचे राग येत मग काय तुम्ही काय अमृत पिऊन आले का तुम्हाला काय केलं त्याचे राग यायचं तुम्हाला राग आणि बाकीचे काय बाकीचे बेगर रागायचे आहेत का मग तुम्ही भक्क मेह बाकीचे काय कच्चे आहेत का मग म्हणजे अनेक प्रश्न आता धनंजय मुंडेच उपस्थित करायला बाबाजींचं काय नाही बाबा त्या मी काल सांगितलं होतं की नाही ते शक्यतो बळद बोलायला लावू लाटल दवसा फिवसा देऊन काही तर ते दुरुस्त करतील तर बाबाजींचं असं घेतलं की हा माझा वैयक्तिक म्हणेशील पाठी उभा राहावं हा संविधानिक अधिकार आहे माझा नाही आहे ते मान्य आहे मी म्हणतो मला लई गडावरून बाबाजीवर बोलायचं नाही पण एक ज्यावेळेस प्रमुख भूमिकेत स्पीकर असतो एखादा माणूस म्हणून एखादी प्रमुख भूमिकेत असते त्यांना शक्यतो माझं ज्ञान घ्याय एवढंच बोलणार नाही शक्यतो वैयक्तिक जीवन नसतंच नसतंच त्यांना सामुदायिकच जीवन असतं एवढं थोडंसं मला उली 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 आकल म्हणजे माझ्यानं कारण कुठलेही म्हणत असू की लहान व्यक्ती कुठलेही कोणचाही आखाडा असू द्या कोणचाही धर्म असू द्या आपल्यात भरपूर धर्म आहे असे कोणी पण असू द्या शक्यतो महंतांना वैयक्तिक जीवन नसतंच त्याला भाबडेपणा म्हणायचं आणि आपल्यातले एक कट्टरताचे विचार ते गप दिशी अध्यात्म आध्या, विसरून एका प्रवाहाकडे जाणं हे चुकीचं अध्यात्माचे विचार अचानक विसरून आपले कट्टर विचार भर दिशी एका दिशेला न्यायचं हे चुकीचं आणि ते बी कसल्या बी टोळ्या चालवणाराच ऐकून बलात्कारी खुणे डाके अजिबात नको परंतु आता ज्याची त्याची ही असती परंतु ते विषय खूप गंभीर आहे खूप गंभीर आहे की तुम्ही जर आरोपीची मानसिकता कशी झाली हे जाणून घेतलं त्याची काही झाली ते गेल तर शेण खायला तो गेल तर डाके टाकायला ते गेल तर खंडाण्या मागायला लोक मारून टाकायला जसं एखाद्या माणसाला एखाद्या माणसाची माया येईल तसे एखाद्या गरीबाच्या दलित बांधवांच्या लेकराला जर राखायला लागलं तर माणूस जातोच ना तो माझी माझ समोर आणायला लागलो ला मी सोडायला तरी जाईल ना राव सोडायला तरी जाईल ना तुम्ही खंडण्यासाठी तिथं गेलात आणि पर तुम्हीच परत उलट प्रश्न विचारायचा त्याचं ऐकून त्यांची मानसिकता का झाली असं बरं कोण करायची ते बी मीडियाने दाखवायला पाहिजे होतं म्हणजे ती खंडाण्या मागायला जाते शेटछाडी जाते डाक्या टाकायला जाते बलात्कार करायला जाते त्यांना रोखायचं नाही काय म्हणजे हे हे शोभणार

या <t> सगळ्या <t> <t>